नमस्कार, चला भारतात नुकत्याच घडलेल्या काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूया. स्पोर्ट्समधल्या वर्ल्ड रेकॉर्ड्सपासून ते टेक्नॉलॉजीमधल्या नव्या क्रांतीपर्यंत पुढची काही मिनिटं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहेत. सो चला लगेच सुरू करूया.
चला, सुरुवातच एका प्रश्नानं करूया. इतिहासातला सगळ्यात तरुण, म्हणजे अगदी कमी वयाचा बुद्धिबळ विश्वविजेता कोण असेल? जरा विचार करा, कारण या प्रश्नाच्या उत्तरातच आपली पहिली मोठी बातमी दडलेली आहे. तर सगळ्यात आधी बोलूया खेळाबद्दल. भारताने नुकतेच जागतिक स्तरावर मिळवलेले काही ऐतिहासिक विजय आहेत आणि ते आपण पाहणार आहोत. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे डी गुकेश. आणि गंमत काय आहे माहितीये? तो जगातला 18वा विश्वविजेता ठरलाय आणि तेही वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी. काय जबरदस्त योगायोग आहे, नाही का?
ही कामगिरी किती मोठी आहे हे बघा. डी गुकेशनने अवघ्या 18व्या वर्षी हा रेकॉर्ड केलाय. याच्या आधी हा रेकॉर्ड होता महान गॅरी कॅस्परोव यांच्या नावावर, जे वयाच्या 22व्या वर्षी चॅम्पियन बनले होते. म्हणजे विचार करा, गुकेशनने तब्बल 4 वर्षांनी हा रेकॉर्ड मोडलाय. खरंच अविश्वसनीय आहे हे.
गुकेशचा हा विजय खूपच खास आहे. एकतर तो विश्वनाथन आनंद यांच्यानंतरचा फक्त दुसरा भारतीय वर्ल्ड चॅम्पियन ठरलाय. त्याने चीनच्या डिंग लिरनला हरवलं. ही स्पर्धा सिंगापूरमध्ये झाली होती आणि बक्षीस त्याला 2.5 मिलियन डॉलर्स तर मिळालेच, पण तमिळनाडू सरकारनंही त्याला 5 कोटींचं बक्षीस जाहीर केलंय. म्हणजे हा विजय खऱ्या अर्थानं ऐतिहासिक आहे.
बरं, बुद्धिबळानंतर आता आपण एका दुसऱ्या खेळाकडे वळूया आणि तो म्हणजे खो खो. पहिल्यांदाच झालेल्या वर्ल्ड कपमध्ये भारतानं अक्षरशः इतिहास घडवलाय.
आणि निकाल तर बघा, भारताच्या पुरुष आणि महिला दोन्ही टीम्सनी वर्ल्ड कप जिंकलाय, म्हणजे डबल विक्ट्री. पुरुष टीमनं नेपाळला 54-36नं हरवलं, तर महिला टीमनं तर 78-40च्या प्रचंड फरकानं विजय मिळवला. जबरदस्त कामगिरी.
आता पटापट काही इतर स्पोर्ट्स हायलाइट्स पाहूया. क्रिकेटप्रेमींसाठी चांगली बातमी, 2028च्या ऑलिम्पिकमध्ये T20 फॉर्मॅटमध्ये क्रिकेट परत येतंय. पुण्याचे पृथ्वीराज मोहोळ नवे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट, 2027मध्ये सौदी अरेबियात पहिल्यांदाच ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स होणार आहेत.
तर खेळांमधनं मिळणारी प्रेरणा खूप मोठी असते, पण देशाची प्रगती होते ती वेगवेगळ्या योजना आणि उपक्रमांमधून. तर आता आपण अशाच काही नवीन आणि महत्त्वाच्या स्कीम्सबद्दल बोलूया.
देशभरात सुरू झालेल्या काही महत्त्वाच्या योजना बघा. केरळमध्ये एन प्राऊड नावाची एक स्कीम आहे, जी न वापरलेली किंवा एक्सपायर झालेली औषधं शास्त्रीय पद्धतीनं नष्ट करते. तर दुसरीकडे बिहारमध्ये दीदी की लायब्ररी हा उपक्रम वर्ल्ड बँकेच्या मदतीनं गावागावात वाचनालय उघडतोय. म्हणजे प्रत्येक योजना समाजाची एक वेगळी गरज पूर्ण करतीये.
आता एका खूप महत्त्वाच्या इनिशिएटिव्हबद्दल बोलूया, शी स्टेम 2024. स्टेम म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स. तर या क्षेत्रांमध्ये महिलांचा सहभाग वाढावा, त्यांना प्रोत्साहन मिळावा, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे.
आणि या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ही एक आंतरराष्ट्रीय पार्टनरशिप आहे. याचं नेतृत्व अटल इनोव्हेशन मिशन आणि स्वीडनच्या एमबीसीनं केलंय आणि त्यांच्यासोबत नॉर्वे, डेन्मार्क आणि फिनलँडसारखे देशही जोडले गेले आहेत. या ग्लोबल कोलॅबरेशनमुळे महिलांना स्टेममध्ये करिअर करण्यासाठी एक मोठं प्लॅटफॉर्म मिळतंय.
बरं, सामाजिक उपक्रमांनंतर आता वळूया अशा एका क्षेत्राकडे जे भारताच्या भविष्याची दिशा ठरवतंय आणि ते म्हणजे टेक्नॉलॉजी. यामध्ये आपण AI, super computer आणि अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टींवर बोलणार आहोत.
एक खूप मोठी घोषणा झाली आहे. AICTE म्हणजे All India Council for Technical एज्युकेशननं 2025 हे वर्ष आर्टिफिशियल इंटेलिजन्स इयर म्हणून घोषित केलंय. याचा सरळ अर्थ असा आहे की पुढच्या वर्षी एज्युकेशन आणि इंडस्ट्रीमध्ये AIला खूप मोठं प्रोत्साहन दिलं जाईल, जे भारताच्या टेक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं आहे.
आणि या मिशनचं घोषवाक्य आहे, सर्वांसाठी AI, भविष्य इथून सुरू होते. म्हणजे हे फक्त एक स्लोगन नाहीये, तर AI technology प्रत्येकापर्यंत पोचून भारताला या क्षेत्रात ग्लोबल लीडर बनवण्याचा हा एक पक्का निश्चय आहे.
आता सुपर कम्प्युटिंगच्या ग्लोबल रेसमध्ये आपण कुठे आहोत ते पाहूया. सध्या जगातला सगळ्यात वेगवान सुपर कम्प्युटर आहे अमेरिकेचा एल कॅपिटन, तो नंबर 1वर आहे. तर भारताचा ऐरावत सध्या 136व्या क्रमांकावर आहे. आपल्याला अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे, पण AI सारख्या गोष्टींवर फोकस करून भारत ही रँकिंग सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय.
टेक्नॉलॉजीमध्ये अजूनही काही इंटरेस्टिंग गोष्टी घडत आहेत, जसं की IIT मद्रासनं आशियातलं पहिला हायपर लूप टेस्ट ट्रॅक बनवलाय, तर बिमटेकनं बिमकॉइन नावाचं देशातलं पहिलं कॅम्पस ब्लॉकचेन चलन सुरू केलंय. याशिवाय बँगलुरूमध्ये गुगलचं भारतातलं सर्वात मोठं कॅम्पस अनंत सुरू झालंय आणि AIचा गैरवापर रोखण्यासाठी कायदा करणारा UK हा पहिला देश ठरलाय.
चला, आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे वळूया. यात आपण त्या काही महत्त्वाच्या व्यक्तींबद्दल जाणून घेऊ ज्यांच्या नुकत्याच मोठ्या पदांवर नेमणुका झाल्या आहेत.
तर देशाच्या महत्त्वाच्या संस्थांमध्ये काही नवीन चेहरे आले आहेत. ज्ञानेश कुमार हे आपले 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत, तर RBIचे 26वे गव्हर्नर म्हणून संजय मल्होत्रा यांनी पदभार स्वीकारलाय. याचबरोबर इस्रोचे 11वे चेअरमॅन म्हणून डॉक्टर व्ही नारायणन आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे 9वे अध्यक्ष म्हणून व्ही रामसुब्रमणियन यांची निवड झाली आहे.
खेळांच्या प्रशासनातही काही महत्त्वाचे बदल झालेत. आशियाई क्रिकेट काउन्सिलचे नवे अध्यक्ष झाले आहेत शम्मी सिल्वा, तर बहादूर सिंग सांगू हे ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत आणि भारताची स्टार ॲथलीट अंजू बॉबी जॉर्ज आता ॲथलेटिक्स आयोगाच्या चेअरपर्सन असतील.
तर या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर एक प्रश्न मनात येतो, भारताच्या भविष्याला सगळ्यात जास्त आकार कोणता घटक देईल? स्पोर्ट्समधले हे विजय, टेक्नॉलॉजीमधली ही प्रगती, की मग समाजात बदल घडवणारे हे नवीन उपक्रम? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.